नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी वाटली डाळ केली जाते, ते वाटली डाळ कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी वाटली डाळ बनवण्यासाठी मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून 5 ते 6 तास भिजत ठेवते. वाटली डाळ करण्यासाठी, बाप्पांच्या नैवेद्यासाठी वाटली डाळ करण्यासाठी मी हरभऱ्याची डाळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ 5 ते 6 तास भिजत ठेवलेले. डाळ चांगली भिजलेली आहे का चांगली भिजलेली आहे. तर ह्याच्यातील पाणी काढून घेऊन मिक्सरला हे मी बारीक करून घेते. मिक्सरच्या भांड्यात डाळ घातलेली आहे मी. ह्याच्यातील पाणी काढून निथळून घेतलेलं आहे आणि डाळ आता मी वाटून घेते. वाटली डाळ करण्यासाठी मी डाळ मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. लसूण बारीक कुटून घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक चिरलेली आहे, कोथिंबीर, कडीपत्ता. आता आपण वाटली डाळ करून घेऊया. वाटली डाळ करण्यासाठी मी गॅसवर जाडबुडाची कढई गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडा लागली, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर अर्धा चमचा हिंग, लसूण, मिरची, कडीपत्ता. त्यानंतर वाटलेली डाळ यामध्ये घालते. चांगलं परतून घेऊया. ओलसरपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा. हरभऱ्याची डाळ ही पचायला जड असते, त्यामुळे अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. गॅसेसचा वगैरे त्रास होऊ नये म्हणून अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. तर ह्यामध्ये मी मीठ घालते.
अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. तर ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनटं झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेते थोडा वेळ. वाटली डाळ तयार झालेली आहे. एकदम मोकळी अशी डाळ तयार झालेली आहे. अजिबात त्यामध्ये पाण्याचा अंश राहिलेला नाही. तर हे मी एका डिशमध्ये काढून घेते. वाटली डाळ तयार झालेली आहे. ते मी एका ट्रेमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून मस्त कोथिंबीर आणि ओलं खोबरं घातलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी, छान छान हेल्दी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.